कोहमारा येथे ठिकठिकाणी प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा. ग्रामपंचायत कार्यालयात ग्रामसभेचे आयोजन. आज दिनांक 26 जानेवारी रोज रविवारला कोहमारा येथे ठिकठिकाणी प्रजासत्ताक दिन साजरा करण्यात आला. यावेळी प्रजासत्ताक दिनानिमित्त कोहमारा येथील कृषक विद्या मंदिर हायस्कूल, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा, ग्रामपंचायत कार्यालय, आदिवासी धान खरेदी संस्था या ठिकाणी मान्यवरांच्या हस्ते ध्वजारोहण कार्यक्रम पार पडले. तसेच जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत प्रजासत्ताक दिनानिमित्त विविध सांस्कृतिक कार्यक्रम पार पडले. त्यानंतर ग्रामपंचायत कार्यालय कोहमारा येथे ग्रामसभेचे आयोजन करून नागरिकांच्या समस्या, खर्चाचा आढावा, कामांचे नियोजन अशा अनेक विषयांवर चर्चा करण्यात आली. यावेळी सरपंच सौ प्रतिभाताई भेंडारकर, उपसरपंच विलास वरकडे तसेच समस्त ग्रामपंचायत सदस्य, तंटामुक्त समिती अध्यक्ष सुभाष बडोले, आदिवासी सोसायटी अध्यक्ष प्रल्हाद वरठे, कृषक विद्या मंदिर तसेच जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक तसेच शिक्षकवृंद आणि विद्यार्थी तसेच गावातील नागरिक यावेळी उपस्थित होते. माझा गाव माझी बातमी.